आपल्याला पाहायला मिळतं. सुनील बने नऊ सेकंडला नक्कीच आपल्याला पाहायला मिळतं. जे वडील आहेत नक्कीच नऊ सेकंडला आपल्याला जरूर पाहायला मिळतं. हा बॉल पाहायला मिळतोय, चांगला फटका अभिषच्या माध्यमातून, मात्र झेल टिपलाय फलंदाज बाद, विकेट पतन. आत्ता पहा cricket मध्ये हे असतं, पहिलं षटक पहिल्या मॅचला खराब टाकलं, मात्र आता सुधारणा प्रवीणने केली आहे आणि इथून या मॅचमध्ये धावा फक्त आणि फक्त बावीस धावा जास्त खर्च झाल्या ते खेळाडू हेमंतच्या गोलंदाजीमध्ये तब्बल पंधरा गेल्या. आतापर्यंत प्रवीणने बॉल टाकलेत मैदानाच्या आतमध्ये चार आणि धावा खर्च केल्या दोन. नवीन बॅटर सागर बाबर मैदानाच्या आतमध्ये. इथून या मॅचमध्ये पुन्हा एकदा बॉल, अरे वा काय गोलंदाजी राहिली, आपलं शरीर पूर्णपणे जमिनीला टेकवलं. हे cricket आहे मित्रांनो, कधी कोणाला कमी समजायचं नाही, आम्ही हे वारंवार सांगतो, कारण मागच्या मॅच मध्ये तब्बल वीस धावा खाल्ल्या, ह्या मॅच मध्ये कमबॅक काय असतो ना ते दाखवलंय. गोलंदाज आपण बघतोय तो मात्र प्रवीण, आणि इथून बॉल झाले पाच, धावा खर्च केल्या दोन, एक बॉल शिल्लक. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये नामदेव विठ्ठल येतोय, आपण जरूर पाहतोय विठ्ठल मैदानाच्या आतमध्ये. प्रवीण एवढा बॉल सगळेच म्हणतील की डॉट टाकायचा आणि काय घडेल, वय फार लहान आहे, छोटा पॅकेट पर साला बडा धमाका. मैदानाच्या आतमध्ये पहा थांबला, ऑन हॅट्रिक जरूर असेल मैदानाच्या आतमध्ये. इथून चांगलं cricket खेळावं लागेल, कारण इथून या मॅच मध्ये चार चांद लावायचे असतील, चमकायचं असेल तर इथून गोलंदाजी चांगली करावी लागेल. स्लोवर वन टाकायचा होता, सोडायचा होता, फ्लो देवास तेवढे इथून हॅट्रिक घेतली आहे, खेळाडू आहे, ह्यासाठी मी रनअप सुरू होताना थांबलो, मगाशी सांगितलं पहा तिथे वीस दिला, आता हॅट्रिक घेतली. हे cricket बा सगळे उचलून घेतात, हेच तर जल्लोष आहे. चुकी केल्यावरती सगळे ओरडतात, मात्र इथून या मॅच मध्ये पहा चांगलं काम केल्यानंतर सगळे उचलून घेतात, हेच तर cricket आहे. आणि cricket मध्ये भले सत्तावीस.